शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, हे लागवड टाकल्यानंतर सदरच्या नाचणीच्या पिकामध्ये आंतरमशागतीचं काम सुरू आहे आणि त्याच्यासाठी आंतरमशागतीसाठी आपण सायकल कोळप्याला नांगरीचं पातं लावलेलं आहे आणि सदरच्या नांगरीचं पातं लावल्यामुळं लागवड मातीआड होण्याबरोबरच एका व्यक्तीवर सदरचं काम हे होऊ शकतं आणि आंतरमशागत लागवड मातीआड झाल्याबरोबर तण देखील त्यामुळं मुजून जाणार आहे. त्यामुळं निश्चितपणाने पिकाला जोर लागण्याबरोबरच उत्पादन देखील वाढायला मदत होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मी देखील दुसरा सायकल कोळपा आहे, त्याला देखील नांगरीचं पातं लावलेलं आहे आणि तो देखील सायकल कोळपा या ठिकाणी वापरायला सुरू आहे. तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारचे आंतरमशागतीसाठी आधुनिक साधनांचा वापर करून कष्ट वाढवण्याबरोबरच लागवडीचा पुरेपूर वापर करून तणांचा नाश करून आपण ही जास्तीचं उत्पादन घेऊ शकता. धन्यवाद.